तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
सेनापती कापशीत भरदिवसा नातवाने केला आजीचा गळा आवळून खून. येथील पोलीस स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर भुई गल्लीत राहणाऱ्या सगुणा तुकाराम माधव, वय वर्ष 82, या वृद्धेचा दिवसाढवळ्या खून झाला. ही घटना मंगळवारी दिनांक 11 रोजी दुपारच्या सुमारास घडली. घटनेची नोंद मुरगुड पोलिसात झाली असून संशयित आरोपी म्हणून मयत आजीचा नातू गणेश राजाराम चौगुले, राहणार इचलकरंजी, सह दोन व्यक्तींना एक अल्पवयीन पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की मयत सगुणा ह्या भुईगल्ली येथे एकट्याच राहत होत्या. त्यांना तीन मुले आहेत. तिघेही वेगवेगळ्या ठिकाणी राहतात. मयत सगुणाकडे आरोपी गणेश वारंवार पैशाची मागणी करत होता. गणेश हा इचलकरंजी येथे राहतो. तो पूर्णपणे कर्जबाजारी झाला होता. मयत सगुणाच्या नावे बँकेत 2 लाख रुपये असल्याचे गणेश 1 लाख रुपये आजीकडे मागत होता. मात्र आजी देण्यास नकार देत होती. त्यामुळे गणेशने आपल्या दोन साथीदारांच्या मदतीनं आजीचा गळा आवळून व फरशीवर डोके आपटून खून करत आजीच्या अंगावरील सोन्याच्या दोन पाटल्या, कानातील कर्णफुले घेऊन घराला कुलूप लावून गेला. नेहमीप्रमाणे रात्री 8च्या सुमारास मयत आजीचा मुलगा पुंडलिक, त्याची पत्नी सुगंधा जेवणाचा डबा घेऊन घरी आल्या. मात्र घराला कुलूप दिसलं. मात्र इतरत्र शोधाशोध केली, पण आजीचा कुठेच पत्ता लागला नसल्याने तिने हा प्रकार आपल्या पतीस सांगितला. घराचे कुलूप तोडून पाहिलं असता वृद्ध आई मृतावस्थेत आढळली. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक विंद्र कळमकर, सहाय्यक पोलीस चेतन मसुडगे, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक राजीव शिंदे, पोलीस अंमलदार विजय इंगळे, रोहित मर्दाने, प्रदीप पाटील, प्रशांत कांबळे, महेश खोत, रुपेश माने, राजू कांबळे, संदीप बेंद्रे, महादेव कुराडे, नामदेव यादव व सायबर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस शिपाई अतिश म्हेत्रे व विनायक बाबर यांच्या पथकाने केली आहे. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.